नमस्कार, Shri Swamisamarth. व्रत-उपवास करताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, अन्यथा इच्छित फळ मिळणार नाही. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस किंवा तिथी कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित केली जाते. अशा स्थितीत त्या दिवसाच्या आधारे व्रत-उपवास पाळले जातात. प्रत्येक धर्मात उपवास करण्याची परंपरा आहे, पण प्रत्येक धर्मात उपवासाला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. हिंदू धर्मात उपवासाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की उपवास केल्याने व्यक्तीला देवाचे आशीर्वाद मिळतात. यामुळे उपवास करताना काही नियम कठोरपणे पाळले पाहिजेत. व्रत पाळताना ह्या चुका झाल्यास उपवासाचा फायदा होत नाही, तसेच इच्छित फळ मिळत नाही. अशा स्थितीत उपवास करताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि त्या कोणत्या चुकांमुळे तुमचे व्रत मोडू शकते याबाबत येथे जाणून घेऊया. उपवासाचे महत्त्व. व्रत म्हणजे एखाद्या गोष्टीचा संकल्प करून त्याचे पालन करणे. अशा स्थितीत व्रत म्हणजे उपवास किंवा वचन एकादशी, पौर्णिमा, सोमवार, मंगळवार किंवा देवदेवीला समर्पित इतर कोणत्याही दिवशी उपवास केला जातो. उपवास केल्याने आपली आध्यात्मिक शक्ती आणि आत्मनियंत्रण तर वाढतेच, पण त्यापासून शक्तीला शारीरिक लाभही मिळतो. या गोष्टी लक्षात ठेवा. हिंदू मान्यतेनुसार उपवास करताना दिवसा झोपू नये, अन्यथा त्या व्यक्तीचा उपवास तुटलेला मानला जातो. यासोबत उपवासाच्या वेळी कोणालाही वाईट बोलणे, टीका करणे, गप्पाटप्पा करणे, खोटे बोलणे इत्यादी गोष्टी देखील उपवास मोडण्याचे कारण असते. उपवासाच्या वेळी वारंवार काहीतरी खाल्ल्याने उपवास मोडू शकतो असेही मानले जाते. अशा स्थितीत या गोष्टीकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. उपवास मोडल्यावर या गोष्टी करा. जर काही कारणाने तुमचा उपवास तुटला असेल तर तुम्ही काही गोष्टी करून त्याचे वाईट परिणाम टाळू शकता. या अन्नाने तुमचा उपवास मोडला असते तर ते अन्न दान करावे. उदाहरणार्थ, पाणी प्यायल्याने तुमचा उपवास तुटला तर पाणी दान करावे. त्याचवेळी जर उपवास तुटला असेल तर आपण एखादे छोटेसे हवन करून देवाकडे क्षमा मागू शकतो. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri.